चला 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 चला.
पण बसल्या बसल्या तिथून खोरं फेकलं आणि पाईप फोडून टाकला. हा
तुलाच मारता येतात.
हा, तुम्ही काय गड्या बाबा.
कोणता लाईट बंद झाला ते.
झालं का? वा.
मग चहाचं धोरण बघा फक्त आता.
हा, चहाच धरून बघ.
राहिलेला कांदा घ्यावा लागेल आज. हा
जाऊ नका थोड्या वेळ.
विजलं ते. ही कशी बघत ही जे लेकरांकडं.
दुधाला काय आता काय?
माझा वास कस काय आला जळायला होता?
हं?
काहीतरी जळायला वास आला. हे जळलं ते इथं तर काही जळलं नाही अजून.
जळाला असं त्यांना आपल्याला नाही तर
सगळंच काढायचंय तिथलच, टाइम भेटा, सगळंच काढून टाइम भेटा ना आपल्याला.
नाही नाही, ती तिथल्या काढ्या का इकडं ठेवून देऊ, एक गतड बांधतो.
हा बर बर. कुठं गठोड बांधायचं? त्या इथं आणून टाकायचं सगळ्या त्या इथंच.
कुठं?
ते तिथं का आणून टाकणं आहे ना ते सरपणाला येते ना कामाला.
हा, इथं याच्यात. हा, हे एवढं. हा, हे असं.
यांचं झालं भो खाऊन, झालं खाऊन यांचं.
हा.
आता पेटली. पाय जड पाडला कस काय? दाखव इकडे ते काय गोळ्या खाता काय माहिती. तरी गोळ्यांनी सगळे लोक येडे होतेत
असं होतंय ना, असं होतंय ना मला.
आणि तुम्ही गोळ्या खातात नुसत्या. गोळ्या खाऊ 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 ते मुरली बाबाला पित्त झालंय.
चार ठिकाणचं आहे बॉस हे शेण, चार ठिकाणचं.
आज लय निघाल.
नाही नाही.
काल पण झालं.
<laughs>
तुम्ही किती खाऊ? आपल्याला उकांडा दुसरीकडे करायचा आजी. कुठं करावं?
आता हे जर शिकजाय झालं की इथं खासड खांदून देतात रोडच्या कडीला, रोडच्या कडीला कंपाऊंडच्या तिथं.
खड्ड खांदायचं का?
आले का? काय झालं होतं? बर.
सन्मान माप प्राप्त करून आले ते, सस धरलंय त्यांनी.
होय रे, अयो.
ऐ गोलेश गोलेश,
नाही, ते मला बोलत होतो ना.
तुम्हाला बोलतो का?
आता होते आंबाईस आता इकडे चला. अरे भाऊ, इथं वय ना आता बैस इथं. अरे ते कुत्रा आलं होतं सकाळी. अय, अरे मला आळस, मी आधीच आळशी.
झालं म्हणजे आता गरम पाणी
येतो, येतो.
त्याला दोन दोन येणे टाकावं लागेल. नाही एकाच्या याच्यात देतो टाकून सगळं. ए गोल्या उठ, चल चल घेऊ लाग एवढं शेणकुट.
जाय जाय.
पैसे
अरे देवा रे, खाली सांडलं रे. आपली झाली बी भाऊ आंघोळ, नादच नाही करायचा.
हातपाय धुतले रे यांनी.
हा, गार पाण्याने आंघोळ केली जरा मी, का भारी वाटलंय का सांगाव. आज उकळूच राहिलं, अजून तापलं नसन पाणी. फ्रेश झालं डायरेक्ट, फ्रेश फ्रेश पडलो डायरेक्ट फ्रेश.
बरं तोंड धुई मग चहा पी.
ओके धन्यवाद. गरम गरम चहा पिता येईल. मोटर चालू. बाबा कुठे? बाबा त्या तिथं आहेत. चला थोडं शावगाल चाललंय, म्हणलं शावगाल यावं जाऊन. बाबांनी गाडी इकडे आणली होती, ती घ्यायला आलोय आता. माका भिजली कधी गाडी? माका म्हणतो बाजरी. इथं बघा, इथं वल्ल हे निधळचं वाळलं लगेच. पाणी बाजरी तर चालू आहे, कांद्याला चालू आहे, दोन्हीकडे चालू आहे का?
नाही नाही,
बाजरीचा आवाज येतोय पाण्याचा.
आवाज येतो काय
हा काय माहिती, काय माहिती, बघा बघ. इथं बसचा आवाज, काही इथं आवाज येतोय.
थोडा आवाज येतो.
कुठं घ्या
नाही आता मी
तर येऊ का? येऊ का?
हा हा
आता वाजले 1:30, आलोय मी घरी. बाबा अजून दारे धरून राहिलेत. चला आता जेवायला घ्यावं लागेल. जेवण कुठे सोडता? बर बर, आलोच आलोच. आजीला घ्यायला जावं लागेल मला ट्रॉली घेऊन. आता गवत बी काढला लागेल आजी, ते गवत आणावं लागेल काही. आधी रेन पाईपला पाणी सोडतो. बाबा झालं वाटतं भरून. इकडे सोडायचं होय? बर बर. हो बंद बंद आहे. कशाला? नको नको, टाकीत सोडले होते ना पक्षी, पक्षी सोडले होते ना टाकीत, आणि ते पाणी सोडून द्यावं लागेल मग. ते पाणी सोडून देऊन नवीन भरून.
मग गावठाण सोडू आपण ते.
हा ते गावताला देऊ सोडून, इकडे देऊ सोडून.
आणि हे इथं घेऊ आता जसे
हे वाळायला लागलंय, जेवण करूस तर ते इकडे सोडून.
इथं जेवण जेवण करू.
तिथं काय केलं?
कोणतं ते होय ते याला
झाडाला सोडलं का
राहिलं होतं
काय?
ते गवत काढायचं तिथून चाललं होतं ते.
हा आजीला घ्यायला जावं लागेल ना मला.
हा
काल कमी दिसत होते बहुत ज्वारी ते हे बाजरी आता भली दिसायला लागली.
बाजरी होय काय गाडी घेऊन नाही तर मग
हा नाही, फटकटच घेऊन जावं लागेल, गवत असेल काय केवढं का असं नाही, एक दोन वंजळी.
बर बर हा मी कवर रे का नाही जाऊ दे आता. हे त्या झाडाला देतो इकडं.
ते काय झाड उगलंय हे?
हिच लिंबुनीच आहे ते, मुळी त्याची फुटली.
कुठली होय? बरं आहे बाबा.
ते ते पुढं गेलं का नाही याला?
जाईन जाईन ते.
नाही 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 नाही.
गेलं ना, गेलं ना, गेलं ना,
हं?
गेलं. हे बॉक्स आपण असं झाडून बिडून काय कचरा झाला का बॉक्सातून खाली टाकायला केलं. खरं तर ते काय आता पॅक करायचं होतं, पण म्हणलं जाऊन द्या, असं कचरा बिचरा झाला का बरं आहे. काही इथं सगळं निघलं होतं, कॉकच बंद केले होते मी बाबांनी, तसाच कॉक चालू केला, झाला काय निघलं होतं, काय पाणी पण आलं. किती पाणी आलं आजी? होय, किती पाणी आलं होतं काल ना? आणि तुम्ही हे चालू ठेवलंय आता.
चालूच राहील. काय
चला ना जेवायला.
मला उपास आहे आता, तुम्ही खा भाकरी.
तुम्ही नाही येत का? कसं तुझं घरी तर चला मग आता, उन्हाचं उन्हाचं तरी घरी चला.
पुढे आता ऊन आबाळ आलं.
हा हा, काय आभळ आलंय बघा, एक ठिकाणी एक आभळ नाही. ऊन लाग ना आजी.
नाही मागे
गवत नेऊ का मग? गवत नाही एवढं, मी गवताच्या याच्याने आणलंय.
गवत काय सगळं चिखलच आहे, ते नाही नाही खायचं.
त्याला काय होतं खायला त्यांना? नाही तर नाही, आपण यांना देऊ कोंबड्याला.
गोळा करून टाकावं लागेल.
तिकडची अर्धीच राहिली का?
मग काय.
इकडं सोडलं का आता? ते अख्खं भरलं.
त्याला हे एवढं ते तिकडं खाल्लं ते आणि हे राहिलं इकडं. तिला पाणी पाजायचं काम लागलं मी तरी.
तिला सोडितो मी आता, मोकळा सोडित तुला.
नाही नाही, हे कर. बरं तिला सोड हे टाक.
वाडे फेकतो आणि मोकळा देतो सोडून दिला.
हा.
बाहेर चला, पंख फडकीत काय नाही. चला, पळाले भाऊ पळाले. हा हल्ले हल्ले हल्ले. अगं बाबा बाबा <laughs> गौरे तुला सोडायचंय, थांब. तिथं तर काढावं लागेल असं. थांब थांब थांब, मला हे काढून द्या आधी, मग सोडतो तुला. अरे बापरे कसं बांधलं ये. चल जा पळा, पे पाणी पे. तुम्हाला काय पाहिजे रे? चला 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 चला. <laughs> हा प्या तिथं पाणी आता. चला बाबाकडे जातो मी.
दिवसाच्या लाईटचं काय झालं काय माहिती, आपले व्हिडिओ बघितला काय काय माहिती बाबा. आपण म्हणायचो सतत लाईटीची हे कर गेली काय, हा का?
पाणी प्यायचं.
आपण म्हणायचो ना सतत लाईट जाते, सतत लाईट जाते, आता लाईटच जात नाही. आपले व्हिडिओ बघितल्या काय काय माहिती तिकडे. बाबांनी ते पाईप काय ठेवला वर टाकीवर बंद करता,
अरे टाकीतलं
आणि ते टाकीत वर पाईप काऊन ठेवला?
आता तो वर इथून काढून वर ठेवलाय तो.
मका लय भारी आली राव बाबा.
हा
हा
हा पाहिजे ना.
लय भारी आली. आपण एक रेन पाईप घेऊ उचलून खाली नाही का?
हा जमन ना.
ही मका वाढली का मग घेऊन नेऊ खाली. ही मका वाढली का मग खाली नेऊ, काय माहिती. पण ते अंतर होतं का नाही, जेवढं होईन तेवढं होईन, जाऊन दे. चला घ्या आपलं भरून.
आता टाकी खाली वर का याचं झालं का टाकी सोडून फुल झालं आता.
आज 2 तास आहे लाईट.
आणि उद्या घास आणि ते गवत घेऊ.
बर बर. पण बसल्या बसल्या तिथून खोर फेकलं आणि पाईप फोडून टाकला. हा
तुलाच मारता येत आता.
हा तुम्ही काय गड्या बाबा, मला सांगायचं तरी इकडे फेक तिकडे फेक, नेमके त्याच्यावरच फेकायला लावलं.
हा नाही नाही
हा तिकडे कुठं सोडलं पाणी?
आता हे इथलं
टाकीतलं होय. मला
थोडं आता.
टाकीतच सोडायचंय, कॉक चालू करायचं मला त्याचं, त्याच्यासाठी आलतो इकडे मी. तिकडे बघितलं बाबांनी डायरेक्ट पाईपच फोडला. चला आता पडलं का टाकीत पाणी?
हा हा
ओके. अरे बापरे, हे पाईप इथंच ठेवायचे का?
नाही नाही इकडे घे ना.
कुठे ठेवू हे?
हा ठीक आहे, ठीक आहे.
नको मी चाललो, मी तिकडे घेऊन येईन.
बस तिकडे जाय मग.
हा बाबा विळा आहे का विळा? आहे कडेचा घ्यायचं ह्यो. ओ 16 16 4:15 4:15. या इकडे घास कापू आपण. ते काय आता बसून भरणार आहे तशी भरणार. या ना इकडे थोडा बडबड करायला, बडबड करायला. चला. अरे बापरे, इथं गावाचा सपाटाच झालाय सगळा. झालाय कापून, पण म्हणलं तो काय पुरायचा नाही, मग दुसरा घेतला आता कापायला. ह्यो बी थोडाच आहे, तो थोडाच होता. कडेचे वाफे आहेत ना छोटेले आहेत त्याच्यामुळं तेवढं कापतो, डुग्ग घेतो, आजीला घेतो, आजीकडून गवत घ्यायचं, मग हे त्यात टाकायचं घासून ते मग घरी जायचं. चला आता घास झालाय सगळं कापून, आजीला घ्यायला जायचं आता. कार्डू राहिली बाबा कवाची, म्हणलं एखादं फळ आहे खायला. 2% चार्जिंग राहिली मोबाईलला, मोबाईल लावा लागेल भाऊ चार्जिंगला.
अजून होतंय होतंय होतंय, अजून होतंय. आता याले तर किडे खायला लागले काय, हे काढून घेतो कडे. अरे बापरे, येतं हिला दोन फुकट पडले बाबा. हट. ओके झालं हे. चला आता मोबाईल चार्जिंग लावावं लागेल. अरे बाबा हा हे कुठे घेऊन चाललोय वेळा, मी वेळा इथंच ठेवावं लागेल. ओके टाकी सुद्धा भरली बाबा, भरली भरली, बंद करायला थांबा येतो. हा थांबा आलो. अहो काम किती केलं आजीनी, का आणल्या?
हा खरंय. हा ना, हा त्याच्यामुळंच झालं ते.
बर बर, पान नाही सोडायचं. चला आता हे नाही त्याचं गवत नाहीच आहे. चला आता मोबाईल काय चार्जिंग घे नाही भाऊ, पॉवर बँकला चार्जिंग नाही.
कर येतं चालू कर नाही याला.
आता इथंच मग व्हिडिओ संपवावं लागेल आपली. चला आता काय नाही, आपल्याला घास घ्यायचा आहे तिथून आणि जायचं घेऊन.
ते बंद केले का तो इथं?
झालं आता. हा हा सगळं बंद केलंय.
बंद केलं तर?
चला आता आजची व्हिडिओ आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. वॉटर ॲपल खातानी बाय. मोटर बंद करून यायची का?
हा.
बर बर. गवत बी घेतलंय गोळा करून, आजीन ते तिथे गेलेत, जातो आता. ओके ओ बाबा, हा इकडे बघा, आजीला म्हणा आजी.